नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 6 जानेवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सगळे सुभेदार पार्टीची तयारी करत असतात. सगळे फार आनंदात असतात आणि एकमेकांची थट्टा मस्करी करत असतात. नंतर आपल्याला दाखवतात की रविराज नागराजला थांबवतो, म्हणतो आपल्या फॅमिलीची काळजी आहे की नाही तुला? नागराज म्हणतो मला यायचं आहे हो, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण बघ ना किती मला फोन येतात आहेत. तेवढ्यात नागराजला फोन येतो. लगेच रविराज तो फोन त्याच्या हातातून काढून घेतो. रविराज म्हणतो तुझा मित्र आहे ना, मग ह्याचा अननोन नंबर काय, सेव्ह नाही केलास तू नंबर? थांब मी उचलतो. लगेच नागराज घाबरतो आणि त्याच्या हातून फोन काढून घेतो आणि पळतच सुटतो. सुमन म्हणते हे इतके घाबरलेत म्हणजे नक्कीच महिपतकडे चाललेले असणार आहे. सुमन म्हणते वहिनी दादा तुम्ही पुढे व्हा, का माहिती आहे का, कारण घरात थोडी कामं बाकी आहेत, ती मी करून येते. प्रतिमा म्हणते राहू दे, आपण दोघी करूया आणि मग निघूया. सुमन म्हणते कशाला, तुम्ही जा ना, तुम्हीच उत्सव मूर्ती आहात, मी येते मागून, ठीक आहे. सुमन म्हणते गेल्या वेळी मी ह्यांचा शेवटपर्यंत पाठलाग करू शकले नाही, पण ह्यावेळी मी मात्र जाणार. आणि ती रिक्षा घेऊन नागराजचा पाठलाग करते. इकडे तेवढ्यात सुभेदारांची तयारी जोरजोरात चालू असते. तेवढ्यात तन्वी येते. पूर्णाजी म्हणते झालं का सगळं काम? तन्वी म्हणते हो हो झालं. एक काम कर, ती बादली बाहेर ठेवून दे, नाहीतर तशीच हे करशील, इथेच ठेवून देशील. तेवढ्यात प्रतिमा आणि रविराज येतात. सायली विचारते सुमन काकू नाही आल्या का? प्रतिमा म्हणते तिला काहीतरी अर्जंट काम आलं म्हणून मी थांबली. तेवढ्यात अश्विन देखील येतो. सगळे अश्विनचं स्वागत करतात. रविराज म्हणतो ये अश्विन, गेम्स खेळायला बस. सायली नवीन गेम सुरुवात करते. ती म्हणते की ह्या बाऊलमध्ये चिठ्ठ्या आहेत, अस्मिताताई ह्या चिठ्ठ्यांमधून 2 चिठ्ठ्या काढणार आणि ज्यांची नावं असणार ती त्या दोघांनी येऊन इथे डान्स करायचा. प्रताप म्हणतो नाही, चिठ्ठ्यांमध्ये कोणाचीही नावं असू देत, पण तरीसुद्धा मी डान्स केला तर चालेल ना, काय पूर्णाजी? आणि सगळे हसायला लागतात. पहिली चिठ्ठी कल्पना आणि प्रतापची निघते. ते दोघे मस्त डान्स करतात. इकडे सुमन पाठलाग करत असते नागराजचा. ती सायलीला सतत फोन करत असते कारण तिला मदतीची गरज असते, पण सायलीचा फोन सायलेंटमध्ये असतो आणि एवढ्या गोंधळामध्ये तिला ऐकू येत नसतं. इकडे सुमन नागराजचा पाठलाग करत एका ठिकाणी पोचते. तो शहराचा अगदी निर्जन भाग असतो. तेवढ्यात सायलीच्या लक्षात येतं की तिचा फोन वाजतोय. ती पटकन सुमनला फोन करते, पण सुमन त्या जागी पोचलेली असते म्हणून सुमन म्हणते की सायली मी तुला नंतर फोन करते. सायली म्हणते सुमन काकू एवढ्या पॅनिकमध्ये काय आहेत, काय झालं असेल? ती पुन्हा प्रयत्न करते फोन करायला, पण सुमन काय फोन उचलत नाही.
सुमन तरी पण म्हणते की मी आता ह्यांचा पाठलाग केल्याशिवाय राहणार नाही. नंतर आपल्याला दाखवतात की सचिन ह्यांच्या गेम्समध्ये यायला ट्राय करत असतो, पण सचिनच्या हातात एक गिफ्ट असतं. तो अस्मिताला बोलवतो आणि म्हणतो इकडे ये, आणि सगळ्यांसमोर तिच्यासमोर झुकतो आणि म्हणतो की अस्मिता, माय ब्युटिफुल वाईफ, हे अमूल्य गिफ्ट तुझ्यासाठी, पण हे तितकं अमूल्य नाही आहे जितकी की तू आहेस, आणि मी प्रॉमिस करतो की मी सदैव तुझ्यासोबत आणि आपल्या बाळासोबत राहीन. अस्मिता त्याला हळू आवाजात सांगते, बस झालं तुझा ड्रामा सगळ्यांसमोर, मला काही समजत नाही आहे काय, चल आता निघ. सगळे बघत असतात, पण ही गोष्ट फक्त सुभेदारांच्याच लक्षात येते, कारण त्यांना घडलेला प्रकार आठवत असतो. अस्मिता लगेच काहीतरी कारण काढून तिच्या खोलीत जाते, पण रविराज आणि प्रतिमाच्या ही गोष्ट लक्षात येते की काहीतरी गडबड आहे. नंतर आपल्याला दाखवतात की नागराजची ती माणसं त्याला सांगतात की साहेब आम्ही काय आत गेलेलो नाही आहे, पण तो माणूस आत्तापर्यंत ओरडतच होता. सुमन हे सगळं दुरून पाहत असते. सायली सुमनला फोन करायचे खूप प्रयत्न करते, पण सुमन काही फोन उचलत नाही. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की सुमन सायलीला फोन करून सांगते की महिपत आणि नागराज एकत्र आहेत. सायली कोणालाही ही गोष्ट न सांगता सुमनच्या सोबत जाते. नंतर अर्जुनच्या लक्षात येतं की सायली नाही आहे, तर तो सायलीला सतत फोन करतो, पण तिचा फोन काही लागत नाही. चैतन्याला तो सांगतो की सायलीचा फोन पण लागत नाही आणि ती कुठे गेली हे पण मला माहिती नाही. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.